आणि अशा या संध्याकाळी या भूमीमध्ये परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन व्हावं, आपल्याला त्यांचं दर्शन व्हावं. कारण आत्ता एक 5 मिनिटापूर्वी भगवान नरसिंह सरस्वतींचं दर्शन परमपूज्य गुरुमाऊलींनी घेतलं. आपल्या करोडो सेवेकरांना सुख समृद्धी, दीर्घायुष्य, बलपुष्टी लाभावी अशी प्रार्थना परमपूज्य गुरुमाऊलींनी महाराजांकडे केली आणि कदाचित आपल्या सर्वांपर्यंत हा आशीर्वाद महाराजांनी दिलेला आहे असं आपण समजायला हरकत नाही. कारण असं म्हणतात की या पवित्र भूमीमध्ये जेव्हा गुरुचे पाय लागतात तेव्हा त्या भूमीची स्पंदनं अतिशय तेजानी होतात. तितक्याच तीव्रतेने एक आध्यात्मिक शक्ती या ठिकाणी संक्रमित होते आणि हा गुरु महिमा आहे, हा आज नाही तर हजारो वर्षापासून चालत आलेला आहे. ज्या श्री भगवान नरसिंह सरस्वतींनी आपली कर्मभूमी, आपली जन्मभूमी म्हणून ह्या परिसर निवडला, त्या परिसरामध्ये अनेक वर्षांनी असा एक पवित्र योग परमपूज्य गुरुमाऊलींनी निर्माण केला असं म्हणायला फारसं वावगं होणार नाही. आणि तो पवित्र क्षण आत्ताही आहे, उद्या पण आहे. आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहात, कारण असं म्हणतात अध्यात्मामध्ये सर्वात उच्च कोटीची सेवा काय आहे तर गुरुच्याच भूमीत गुरुच्या साक्षीने Gurucharitra वाचणं ही अध्यात्मातली सर्वात मोठी शक्ती आहे आणि ती आपण आज सगळेजण मिळवणार आहात. आपणा सर्वांच्या भाग्याचा हेवा वाटतो, कारण आपण इतके भाग्यवान आहात की आपल्याला ही संधी प्राप्त झालेली आहेच, परंतु या संधीमध्ये आपल्या कुटुंबातला एक जरी मनुष्य, एक जरी सेवेकरी इथे आला तरी त्या संपूर्ण कुटुंबापर्यंत हे पुण्य जाईल यात शंका नाही. म्हणून असं म्हणतात की एक गुरुचरित्र वाचक जर तो सामुदायिक सेवेमध्ये सहभागी झाला तर तो आपल्या संपूर्ण कुटुंबांना ती आध्यात्मिक शक्ती आपल्या घरी घेऊन जातो. त्यामुळे हे पुण्य लाखो करोडो घरामध्ये पोचणार आहे आणि हे पुण्य आपल्या वाट्याला देणारे परमपूज्य Gurumauli इथे विराजमान आहेत, याच्यासारखा दुसरा आनंदाचा क्षण नाही. स्वामी समर्थ सेवा मार्ग आणि विशेषतः या विदर्भामधले सर्व मान्यवर सेवेकरी अहोरात्र या कार्यक्रमासाठी झटणारे सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे आपले सेवेकरी वर्ग यांचे आभार मानावे तितके थोडे आहेत, कारण अतिशय अथक परिश्रम करून हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी संपन्न करण्याचा मनोदय परमपूज्य गुरुमाऊलींकडे व्यक्त केला आणि माऊलींनी त्यांना आशीर्वाद दिला. आणि आजची ही तारीख आणि उद्याची तारीख, उद्या आपण 21 तारखेला या ठिकाणी सकाळी 6 पासून प्रासादिक ग्रंथ श्री गुरुचरित्राचं पारायण या ठिकाणी करणार आहोत. आणि आजच्या या अतिशय पवित्र अशा प्रदोषकाळी परमपूज्य Gurumauli या व्यासपीठावर विराजमान झाले आणि आपणा सर्वांना एक वेगळाच आनंद या ठिकाणी झाला आहे. त्याहीपेक्षा आपल्यामध्ये एक वेगळं नवचैतन्य आलेलं आहे, कारण गुरुचं दर्शन, गुरुचा स्पर्श, गुरुचं अस्तित्व, गुरुची कृपाछाया या सगळ्यांनी तहान भूक हरवून मनुष्य काम करतो असं म्हणतात, ती अनुभूती आज आपण घेतो आहोत. उपस्थित सर्व भाविक वर्ग, सेवेकरी, बंधू भगिनी, आपण या ठिकाणी नाही तर अनेक दत्तक्षेत्रांवर अतिशय मोठ्या संख्येने म्हणजे लाखोच्या संख्येने गुरुचरित्राची पारायण केलेली आहेत. आपल्याला आठवत असेल की आपण नरसोबाच्या वाडीला याच भगवान नरसिंह सरस्वतींच्या त्या भूमीमध्ये लाखोच्या संख्येने एकाच वेळीस एकाच दिवशी 1 लाख भाविक गुरुचरित्र पारायणाला बसले होते, याची आपल्याला आठवण असेल. हा विक्रम आहे असं मी म्हणणार नाही, परंतु याहीपेक्षा मोठे विक्रम आपल्याला करायचे आहे आणि कदाचित उद्याचा दिवस या ठिकाणी 2 लाखाच्या वर भाविक येऊन गुरुचरित्राचं वाचन करतील असा विक्रम होण्याची शक्यता आहे. हे सगळं अत्यंत आनंददायी आहे. कोरोना आला गेला, आपण सगळेजण सुरक्षित आहात आणि आपल्याला ही सेवा करायला मिळते आहे, यापेक्षा दुसरं भाग्य आपलं काही नाही. परमपूज्य गुरुमाऊलींच्या समवेत आणि विशेषतः त्यांच्या सानिध्यामध्ये गुरुचरित्रातली परमपवित्र अशी एक एक ओळ वाचताना आपल्याला साक्षात भगवान नरसिंह सरस्वती इथे कधी येऊन विराजमान होतील सांगता येणार नाही, इतकं हे पवित्र असं स्थान आहे. आणि म्हणूनच आत्ता परमपूज्य गुरुमाऊलींनी भगवान नरसिंह सरस्वतींकडे हेच मागितलं की माझा सेवेकरी सुखी राहायला पाहिजे. माझ्या तमाम सेवेकऱ्यांना आणि तमाम भाविकांना सुखाचा प्रत्येक क्षण तुमच्या साक्षीने उपभोगता आला पाहिजे, कारण सुख जेव्हा आपण उपभोगतो तेव्हाही परमेश्वर साक्षी असायला लागतो आणि दुःखातही तो साक्षी लागतो. म्हणूनच दुःखातून सुखाकडे जाताना गुरुचं असं म्हणणं असतं की सुखाची लहर खूप सुंदर असते आणि दुःख हे कष्टदायक असतं, परंतु कष्टानंतर सुख हा जो थोडा खेळ आहे तो अध्यात्मामध्ये खऱ्या अर्थाने मनुष्याला मनुष्यपण शिकवण्याचाच खेळ आहे आणि तो परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ज्ञात करून दिलेला आहे. त्यामुळे आलेल्या कुठल्याही संकटावर मात करून आपण भारताच्या कानाकोपऱ्यात परमपूज्य गुरुमाऊलींनी आवाज दिल्यावर पोचलेलो आहोत. त्यामुळे आपण येणारा प्रत्येक भाविक, येणारा प्रत्येक सेवेकरी हा अतिशय भाग्यवान आहे, अतिशय भाग्य घेऊन तो जन्माला आलेला आहे आणि म्हणून तो गुरुमाऊलींचा सेवेकरी म्हणून काम करतो. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्यामध्ये फार वेळ थांबणार नाही. कदाचित आपणा सर्वांना शुभाशीर्वाद Gurumauli देतील. मी मगाशीच म्हटलं की अतिशय पवित्र असा हा क्षण आहे, कारण ज्यांचं आपण परमपवित्र Gurucharitra वाचतो त्या भगवान नरसिंह सरस्वतींच्या जन्मभूमीमध्ये तुम्ही आम्ही आज बसलेलो आहोत. साक्षात समोर परमपूज्य Gurumauli आहेत. तर हा मौल्यवान क्षण आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवा. जेव्हा आयुष्यामध्ये आपल्याला अस्वस्थ वाटेल तेव्हा या क्षणाला परत आपल्या अंतर्चक्षू समोर आणा, म्हणजे कदाचित आपल्यामध्ये नवचैतन्य येईल.
आजच्या शुभ मुहूर्तावर गुरूंच्या पुण्यभूमीत प्रदीर्घ कालानंतर आपणाला एक नामी संधी तथा पर्वणी मिळाली. खरं तर गेल्या दशकापूर्वीच या पुण्यभूमीतील आमचे खेडेकर साहेबांनी सूचित केलेलं होतं की या पुण्यभूमीत श्री गुरुचरित्राचं पठन, वाचन, मनन व्हावं ही त्यांची इच्छा पूर्तीसाठी दत्त अवतार पूजनीय नरसिंह सरस्वतींचं हे कारंजा जन्मस्थान आहे. परंतु काळाच्या ओघात हे जन्मस्थान थोडं अनभिज्ञ अज्ञानात राहिलं. परंतु दत्त महाराजांनी वासुदेव नंद तथा टेंबे स्वामींना संकेत दिला आणि त्यांनी जमिनीवर काठी टेकत टेकत जन्मस्थानाचा शोध घेतला आणि आतून ओंकार ध्वनी ऐकू आला. हे स्थान जन्मस्थान निश्चित झाले. त्या ठिकाणी बांधकाम करण्याचा मानस केला, परंतु कालावधी पुरला नाही. परंतु पुढे भगवान दत्तात्रेयांच्या संकेतानुसार स्वामी ब्रह्मानंद सरस्वती यांच्या हस्ते हे काम पूर्ण झालेलं आहे. अशी या पुण्यभूमीची पूर्वपीठिका आहे आणि त्यानुसार आपण विदर्भाच्या 11 जिल्ह्यांसह महाराष्ट्र राज्याच्या पडोशी मध्य प्रदेश, पडोशी असणारं गोवा, महाराष्ट्राच्या बहुविध विभागासह उत्तर भारतातून सुद्धा काही प्रतिनिधी उद्याला श्री Gurucharitra हा पाचवा वेद सेवा रुजू करण्यासाठी येत आहे. या कार्यक्रमाला मगाशी प्रस्तावना करणारे आदरणीय या मतदारसंघाचे आमदार पिंपळेसाहेब मूर्तिजापूर, आमदार सुनील भाऊ दाभेकर, आदरणीय युवराज भाऊ गावंडे, या जिल्हा स्तरातील जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई राऊत अकोला, समाज कल्याण सभापती डोंगर दिवेसाहेब वाशिम, या सर्व प्रतिनिधींनी आपल्यामध्ये उद्याच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावलेली आहे. या सर्वांच्या सहकार्यामुळं आणि आपण गेली काही महिन्यापासून 11च्या 11 जिल्हे एकवटून मनामनामध्ये स्वामी कार्याची एक ऊर्जा निर्माण व्हावी, राष्ट्रीय एकात्मतेबरोबर आध्यात्मिक एकात्मता आपल्यामध्ये सर्वांमध्ये निर्माण व्हावी या संकेताला सामोरं जाऊन आपला बहुमोल वेळ आपण खर्ची घालून विदर्भवासीय आणि महाराष्ट्रवासियांसह देशभरातून आज असंख्य भाविक आणि सेवेकरी या पर्वणीत सहभागी झालेले आहेत. ही खरं तर फार मोठी अपूर्वाई आहे. हा उपक्रम गेल्या दशकापूर्वीच होणं अपेक्षित होता, परंतु काम बाहुल्यामुळं तथा कुठल्याही गोष्टीला एक मुहूर्त लागतो, योग लागतो. ती पर्वणी आपल्या नशिबात उद्यासाठी आलेली आहे. खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले अत्यंत पुण्यवंत आणि भाग्यवंत आहे आणि हे पुण्य घेऊन जीवनामध्ये स्वामी कार्य जनमानसात आर्त, पीडित, दुःखित, मुमुक्षित आणि भाविक यांच्यापर्यंत पोचवणं हे या कार्याचं व्रत आहे. या कार्यातून विदर्भात संत मालिकेचे विचार घेऊन पूजनीय गाडगे महाराज असतील, संत तुकडोजी महाराज असतील, विदर्भात झालेली सर्व संत मालिकेत गजानन महाराज असतील, या सर्व संतांचे विचार घेऊन या सर्व संतांचे गुरु भगवान स्वामी महाराज आहेत. शिर्डीला स्वामींनी 1857ला साई महाराजांचं, साईबाबांचं गुरुपद घेतलं, सोबत गजानन महाराजांचं घेतलं, पुण्याच्या जंगली महाराजांचं घेतलं, इकडे नागपूरला ताजुद्दीन महाराज असतील, गुलाब महाराज असतील, ही सर्व संतकालीन तत्कालीन ही संत मंडळी एकवटून या विदर्भात आणि महाराष्ट्रात काम करत होते. ते दिवस आता आज आलेले आहे असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून आपण त्यांची विचारसरणी घेऊन एकवटून जात पात धर्म याला सगळं आपण बाजूला ठेवा. कारण स्वामींनी गेल्या शतकापूर्वी माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच मानव किंवा सेवेकरी म्हणतात. त्यापैकी आपण आहात. म्हणून जातपात ह्या साऱ्या गोष्टी आपण वर्णभेद लिंगभेद बाजूला ठेवा. स्वामींपुढे जातपात हा विषय गौण नव्हताच, म्हणजे जातपात हा विषयच नव्हता, तो अत्यंत गौण होता. म्हणून त्यांची विचारसरणी आजच्या नव्या पिढ्यांमध्ये रुजवणं, नवी पिढी या देशाचे आदर्श नागरिक, निर्व्यसनी पिढी, शाकाहारी पिढी म्हणून आणि आई वडिलांना मानणारी श्रावण बाळासारखी तथा पुंडलिकासारखी निर्माण झाली तरच आपलं म्हातारपण तथा वार्धक्य अबाधित राहील. म्हणून अमेरिकेत आम्ही परवा बघितलं, आज तगायत अमेरिकेचा इतिहास आपणालाही माहीत आहे. 60 नंतर एकही मुलं किंवा नातू त्या वृद्धांना सांभाळत नाही, सरकारी माणसं त्यांची देखभाल करतात. त्यांना कळून चुकलं. म्हणून या कार्यातील देश विदेश अभियान सांभाळणारे आमचे प्रतिनिधी 14 दिवस अमेरिकेत ज्यावेळी गेले त्यावेळी सारा अमेरिका प्रांत देश खळबळून जागा झाला. नाही नाही म्हणे, आम्हाला आपले विचार या देशात रुजवायचे आहे, शिक्षण क्रमात पाठ्यपुस्तकात ते रुजवायचे आहेत. आमचं म्हातारपण नव्या पिढ्यांवर अवलंबून आहे आणि आम्हाला आत्ता जर परावलंबत्व आलं तर आमच्या जीवनाचं ध्येयपूर्ती होणार नाही.
म्हणून त्यांनी गर्भसंस्कारापासून, शिशुसंस्कारापासून मूल्यशिक्षणापर्यंत आता अमेरिका बदललेला आहे. पाठ्यपुस्तकांमध्ये त्यांनी त्यांची क्रिया कारणी चालू केलेली आहे आणि खात्री आहे असे जर विचार या देशात आपण रुजवले तर निश्चितपणे गतवैभव या देशाचं निश्चितपणे पूर्व संस्कृतीपर्यंत पोचेल अशी आम्हाला खात्री वाटते. म्हणून नवी पिढी घडवणे, त्यांना सन्मार्गाला लावणे, त्यांना पुंडलिक बनवणे, मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि राष्ट्रदेवो भव या संकल्पना या कार्याच्या 18 विभागाच्या वतीनं चालवल्या जातात, ते आपणाला सर्वांना माहीत आहे. त्यातला पहिला विभाग मूल्य शिक्षणाचा आहे. आपल्या राज्यातले आणि देशातले सर्व सेवेत आणि सेवानिवृत्त असणारे सर्व गुरुजन प्रतिनिधी, त्यात भगिनी प्रतिनिधी आहेत, पुरुष प्रतिनिधी आहेत, यांना खूप मोठं एक कार्यानं आवाहन केलेलं आहे की शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे जर एकत्र आले तर देश घडवणं किंवा देशाला घडवणं ही फार मोठी अवघड गोष्ट नाही आहे. कारण मनुष्य जन्माला येताना तो एक मासाचा मातीचा गोळा म्हणून जन्म घेतो आईच्या उदरात. उपजत ज्ञानी नसतो, त्याला खूप घडवावं लागतं, तेव्हा त्याचा मानव तयार होतो. स्वाभाविक उत्तरोत्तर 5 गुरु असल्याशिवाय त्याचा मानव होत नाही. त्यातले पहिले गुरु जन्मदाते आई वडील आहेत. तदनंतर लालन पालन संगोपनाचा काल संपला की दुसरे गुरु प्राथमिक शिक्षक आहेत. म्हणून आपण विद्यार्थ्यांना 5व्या वर्षी प्राथमिक शाळेत का पाठवत असो, का पाठवतो, तर ते दुसरे गुरु आहेत. तदनंतर उच्च शिक्षणात मार्गदर्शन करणारे तिसरे गुरु आहेत, ते आपणाला विदित आहे. चौथे गुरु पायावर उभं करणारे आहेत, त्यात नोकरी आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, त्यात केलेलं मार्गदर्शन यांना चौथे गुरु असं म्हणतात. आणि एकदा तो पायावर उभा राहिला की पालक लोक त्यावर गृहस्थाश्रमाची जिम्मेदारी देतात. आणि एकदा तो गृहस्थाश्रमी झाला की ते संसाराचं ओझं वाहता वाहता तो म्हातारा होतो. मग हरवलेली मनशांती शोधता शोधता अनेक तीर्थयात्रा कराव्या लागतात. 4 धाम असतील, 8 धाम असतील, पण घरी आला परत ये रे माझ्या मागल्या, असं होऊ नये. म्हणून हरवलेली मनशांती केवळ फक्त अध्यात्मातून मिळते. म्हणून अध्यात्मातून योग्य मार्गदर्शन करणारे पाचवे गुरु ज्यावेळी आपणाला लाभतील त्यावेळी खऱ्या अर्थानं आपण मानव होऊ शकू. ही मानवी व्याख्या आहे. म्हणून त्याप्रमाणे आपण आहात.
साधी माणुसकी जोडा हा स्वामींचं अधिवचन आहे आणि यानुसार आपण माणुसकी शास्त्र जरी जपलात, आम्ही म्हणतो फार काही शिकायला मिळालं. आणि आम्ही विदर्भात गेल्या 40 वर्षात नेहमीच येतो, एवढ्या 10 वर्षात येणं झालं नाही. पण माणुसकीची संस्कृती मात्र आमच्या विदर्भानं अजून जिवंत ठेवलेली आहे, नव्हे समृद्ध केलेली आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं हा मेळावा घेण्याचं उशिरा का होईना एक नामी संधी सर्वांना आपल्याला मिळालेली आहे. आजच्या या सर्व कृतीला आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आपण खूप मशागत काही महिन्यापासून करत आहात. आमच्या सगळ्या माता भगिनी असतील, आमचे सारे पुरुष प्रतिनिधी असतील, स्वयंसेवक प्रतिनिधी असतील, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आले असतील, यजमान जिल्ह्यासह बहुविध जिल्ह्यातून नव्हे 36 जिल्ह्यातून आपण प्रतिनिधिक स्वरूपात आलेला आहात. हे कार्य आपलं स्वामींचं आहे, आपलं घरातलं काम आहे असं समजून आपण काम करत आहात. म्हणून पुनश्च आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो, कारण उद्या आपणाला पहाटे लवकर Gurucharitra Parayan करायचं आहे आणि त्या पारायणाचं महत्त्व मुळे शास्त्री आपणाला 2 मिनिटात समजून सांगणार आहेत. ही फार मोठी अपूर्वाई आहे. गुरूंच्या या पुण्यभूमीतलं हे पुण्य आपणाला चिरकाल निश्चितपणे ऊर्जा देणारं राहीन, यात दुमत नाही. पुनश्च धन्यवाद देतो, या ठिकाणी थांबतो. Shri Swami Samarth.